हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती खूप खूप दिवसांनंतर आणि खूप मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मैत्रिणींनो. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर कंप्लीट दोन ते तीन महिने मी पूर्णपणे सुट्टी घेतलेली आहे आणि त्यानंतर आता पूर्ण पावर एकत्र करून माझी आणि पुन्हा आता माझ्या यूट्यूबच्या कामाला मी सुरुवात केलेली आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी हेअर हेअर ट्रान्सफॉर्मेशन व्हिडिओ किंवा मेकओव्हर व्हिडिओ असं तुम्ही म्हणू शकता. आणि त्याचबरोबर मी ह्या दोन तीन महिन्यामध्ये काही छोटे छोटे क्लिप्स जे आहेत त्या तुमच्यासाठी रेकॉर्ड केलेले आहे की मी काय करत होते, काय नाही, माझी मनाची परिस्थिती कशी होती, काय होती, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हर एक व्हिडिओजमध्ये म्हणजे एक सात आठ दिवस जातील ते ते व्हिडिओ माझे छोट्या छोट्या ज्या क्लिप मी रेकॉर्ड केलेल्या आहेत त्या, तर त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कशा प्रकारे माझी मोठी मुलगी बाहेर हॉस्टेलमध्ये राहायला गेल्यानंतर मी रडत कुडत काही कामं केले. त्यानंतर माझ्या छो छोटा भाऊ जो आहे त्याला मुलगा झाला, त्याचा ते बाळ बघायला गेले, तेव्हाच्या एक छोट्या छोट्या काही क्लिप मी घेतलेले आहे त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजची जी व्हिडिओ आहे ती आज आपण आता आत्ता इथनं सुरुवात करणार आहोत. तर टायमिंग दाखवते तुम्हाला, घड्याळामध्ये दिसत नाही आहे पण साडेबारा वाजून पंधरा मिनटं झालेले आहे आणि मी चाललेले आहे पार्लरमध्ये. मला त्यांचा त्या दादांचा फोन आला, त्यांची मी आजची अपॉइंटमेंट घेतलेली होती. आज मी एकतर बघेल, एकतर बुटॉक्स करेल केसांना किंवा मग स्ट्रेटनिंग करेल, जे योग्य वाटेल ते दादा जसं सांगेल त्या पद्धतीने मी करणार आहे. पण म्हटलं चला आजची व्हिडिओ आजपासून आपण छान अशी सुरुवात करूया आणि आजची व्हिडिओ उद्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे शुक्रवारी. आणि आज गुरुवारसुद्धा आहे. म्हटलं चला, माझं काही असं ठरलेलं नव्हतं आज आपण व्हिडिओ सुरू करायचा की काय, पण मी एक माझ्या मनात आलं की आजपासून आपण आज गुरुवार आहे तर व्हिडिओ सुरू करूया, तर मी आजपासून व्हिडिओ जे तो सुरू केलेला आहे.
मी पार्लरमध्ये जाईल त्याच्याही छोट्या छोट्या काही क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जो येतो एंडपर्यंत बघत राहा, तुम्हाला छान अशी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि माझे व्हिडिओज देखील अशाच प्रकारे घरगुती पद्धतीचे, घरगुती कंटेंट असलेले ट्रॅव्हल व्लॉ ट्रॅव्हल व्हिडिओ किंवा कुकिंग व्हिडिओ किंवा माझी जी शॉपिंग केलेली असते मी त्या शॉपिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे असते. तर तुम्हाला जर माझे ही व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की माझं चॅनल जे ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी ती सगळ्यात अगोदर मिळत जाईल. चला तर मैत्रिणी, पटकन आता त्या दादांचा फोन येऊन पंधरा मिनिटं झालेले, पंधरा मिनिटात मी आवरून रेडी झालेले आहे. आणि मीशोवरनं मी हा ड्रेस घेतलेला आहे, खूप छान असा कॉटनचा ड्रेस आहे, हाही खूप छान आहे. याची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि इमेज जी आहे ती या साईडला व्हिडिओत लावून देते, तर तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर तुम्ही नक्की मीशोवरनं हा ड्रेस परचेस करा. खूप छान अशी फिटिंग आहे याची, नक्की बघा तुम्हाला आवडला तर. हे बघा अशा पद्धतीने आहे आणि खूप मस्त फॅब्रिक आहे. तर चला, बाहेर हॉर्नचा आवाज होतोय, मी पटकन तिथे गेल्यानंतर तुमच्यासोबत काही व्हिडिओ जे ते शेअर करणार आहे, ते व्हिडिओवर एंडपर्यंत. म्हटलं चला आता आज बघायला जाणार आहे बेबीला, तर तुम्हाला सुद्धा भेटवेल बेबी संग आणि कसा आहे बेबी काय ते आजच्या ब्लॉगमध्ये आमचा छोटासा बेबी सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर त्याच्यासाठी छान अशी शॉपिंग केलेली आहे. तर हे बघा मस्त असं हे बेबी रॅम्पर घेतलेलं आहे, खूप छान सॉफ्ट असा कपडा आहे. तर हे एक बेबी रॅम्पर घेतलेला आहे, त्याचबरोबर ह्याच्या जोडीला सेम त्याच तसंच शॉर्ट असं बेबी रॅम्पर पण कलर वेगळा हे घेतलेला आहे आणि खूप छान सॉफ्ट असा कपडा आहे. ही सगळी शॉपिंग मी डीमार्ट मधनं केलेली आहे. तर हे दोन बेबी रॅम्पर घेतले, त्यानंतर ह्या दोन बेबी नॅपीज घेतल्या. अशा प्रकारे ह्या नॅपीज आहे, खूप छान सॉफ्ट कपडा आहे, तर त्यामुळे मी ह्या नॅपीज घेतल्या. घेतला ज्यावर लिहिलेलं आहे मॉम प्लस डॅड मी, म्हणजे त्यांच्या तिघांचं सिम्बॉल असलेला, म्हणजे मॉम डॅड आणि बाळाचं. तर लव मी म्हणजे माझा लाडका बाळ. तर हे साईन असलेला हा टी शर्ट घेतला ब्लॅक कलरचा आणि त्यावर ही लॉंग पॅन्ट, यावर असा हा सिम्बॉल आहे. तर खूप छान असे कपडे आहे हे, एकदम छोट्या बाळाचे, तीन ते चार महिन्याच्या. तर हे घेतलं, मॉलमध्येच घेतलं. त्यानंतर ही एक जे छोटं ब्लँकेट असतं ना बाळाला रॅप करण्याचं, तर रॅप करण्यासाठीचं हे छोटंसं ही चादर घेतली बेबीसाठी. त्यानंतर हे तीन चार प्रकारचे खुळखुळे हे घेतले आणि हे मुलांनी घेतलेलं आहे, मुलांना पाहिजे तर माझ्या तर डोक्यातच नव्हतं, माझ्या डोक्यात फक्त एकच होतं, कपडे घ्यायचे, एखादा सोन्याचा दागिना घ्यायचा आणि जायचं. पण वेळेवर हे हे घेऊन टाकलं. तुम्ही बघितलं असेल मी मॉलमध्ये हे बघत होते चष्मे, तर लक्षसाठी ना हा चष्मा घेतलेला आहे मस्त असा. तर हा चष्मा घेतलेला आहे आणि हा ना शौर्याने घालून बघितला, त्यामुळे इथे थोडंसं स्क्रीन खराब दिसत असेल ही काच, तर शौर्याने घालून बघितला होता आणि हात लावलेले मुलांनी, तर हा चष्मा घेतला.
चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण या पुढचा व्लॉग जो आहे तो व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही क्लिप जी आहे ते दोन महिन्यापूर्वीची आहे. मी ना ही एक छोटीशी क्लिप घेतलेली होती. हा ड्रेस मी घेतलेला होता मीशोवरनं आणि मी ज्या वेळेला हा ड्रेस घेतला ना तो मला साडेचारशे रुपयाला मिळालेला होता. आणि ही जी फोटो तुम्ही बघताय ना, हा मी आत्ता जे ते क्लिक केलेला होता वेबसाईटवरनं. तर आता ह्या ड्रेसचे जे ते प्राईस वाढलेले आहे, साडे पाचशे पंधरा रुपये झालेले आहे. पण ड्रेस जर म्हणाल तर खूप छान आहे, फिटिंग खूप मस्त आहे, मस्त गोटापट्टीचं काम केलेलं आहे, कॉटनचा पूर्ण ड्रेस आहे. आणि आपण ह्या ड्रेसबरोबर पूर्ण सेट येतो, ओढणी, पॅन्ट आणि टॉप, ज्यावर गोटापट्टीचं काम केलेलं आहे, त्याबरोबर थोडंसं जे टिकली वर्क असताना ते केलेलं आहे. तर खूप सु सुंदर, सोबर आणि एलिगंट असा लुक ह्या ड्रेसनी येतो. तर मला ह्या आजच्या दिवशी ना माझ्या भावाचं मूल बघायला जायचं होतं, बाळाला बघायला जायचं होतं. तर त्यासाठी मी आवरलेलं होतं. आमचं छोटंसं एक फोटोशूट झालं, हे तुम्हाला दाखवलं, हे फोटोशूट केलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलेलो होतो बारा वाजता दुपारच्या, कारण घरनं मला स्वयंपाक वगैरे करून सगळं आवरून जायचं होतं. तर मी ते सगळं आवरलं, माझं आवरलं आणि मग मी ते आम्ही सगळ्यात अगोदर जे ते सोनाराच्या दुकानात गेलो. तर आम्ही दोन वस्तू बघितल्या, तर एक ओमपान आणि एक कानातल्या बाळ्या. तर त्यातल्या आम्ही ना कानातल्या बाळ्या जे आहे ना त्या फायनल केल्या, कारण की ओमपान जे ते भरपूर सारे सोन्याचे दागिने मुलाला येत राहत्या, छोट्या मुलांना. तर ज्या वेळेला ते आपण मोडायला जातो ना तर ओमपानाला खूप घट येते, त्यामुळे मग आम्ही सोन्याच्या बाळ्या घेतलेल्या होत्या बाळासाठी. तर ह्या बाळ्या ज्या आहे ना त्यांना घट नाही येत, पूर्ण म्हणजे चोवीस कॅरेट सोन्याच्या त्या बा बाळ्या असतात ना, तर त्यामुळे मग आम्ही थोडासा विचार करून कानातल्या बाळ्याच घेतल्या. आणि ह्या बाळ्या आम्हाला त्यावेळेला चांगला माझ्या मते खूप जास्त भाव होता सोन्याचा, तर माझ्या मते साडेचार पावणे पाच हजाराला पडल्या असतील. आणि त्यानंतर मग मी ते बाळातनीला जे जे खायला लागतं, म्हणजे कारण की ती दहा बारा दिवसाची झालेली होती, तर तिला जे बाळातनीला आपण खायला घेऊन जातो ते सगळं मला घेऊन जायचं होतं. तर त्यामध्ये मी एक किलो रवा, एक किलो साखर, तूप, त्यानंतर खारीक, खोबरं, ड्रायफ्रूट, त्यानंतर मुलांसाठी खाऊ घेतला मी, बिस्किट वगैरे घेतले. आणि त्यानंतर माझा जो छोटा भाचा आहे ना त्याच्यासाठी मी एक वॉटर बॉटल आणि टिफिनसुद्धा घेतला. म्हणजे नाव फक्त छोट्या बाळाचं होतं, पण खऱ्या अर्थाने मी त्याच्यासाठीच घेतलं, कारण की मला माहिती होतं हा काही कोणाला वापरून देणार नाही आहे. सो मी त्याच्या हिशोबानेच ते घेतलं होतं, जेणेकरून त्याला आता स्कूल उघडल्यानंतर ते कामी येईल. तर ते सगळं सामान घेतलं आणि काही घरातलंही मी मला ज्या वस्तू दिसल्या त्या दोन तीन सामान घेतलं. आणि त्यानंतर आम्ही माझ्या माहेरी बाळाला बघायला गेलो आणि तिकडे गेलो, बाळाला बघितलं आणि मी सगळं पुढचं काय मला शूटिंग करायचं होतं ना ते माझ्या काही लक्षात नाही राहिलं आणि मी शूटिंग जी ती घेऊच शकले नाही. तर मी ह्या व्हिडिओमध्ये जे ते बाळाचा फोटो किंवा शूटिंग वगैरे तुमच्यासोबत शेअर करू नाही शकलेले, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्यासोबत त्याचे फोटोज आणि व्हिडिओ शेअर. हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आणि सकाळी मी तुम्हाला माझ्या मते साडेबारा पावणे एकपर्यंत भेटलेली होते. तर त्या तेव्हापासून जी मी गेलेली होती तर ती मी आता साडेआठ वाजता घरात आलेली आहे. येऊन अर्धा तास झाला आणि माझा एक्सपिरियन्स आणि माझी केस म्हणजे माझा बुटॉक्सचा एक्सपिरियन्स कसा होता ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझे केस कसे झाले, काय झाले ते मी तुम्हाला आता इथे दाखवत आहे. तर अनुभव म्हणाल तर थोडंसं तुम्हाला त्रास सहन करण्याची जर तुमची सहनशीलता असेल तर तुम्ही नक्कीच जे ते बुटॉक्स केलं पाहिजे. बुटॉक्स केल्यानंतर खरंच रिझल्ट खूप अमेझिंग आहे. केस जे ते मस्त शायनी आणि एक वेगळीच चमक अशी केसांमध्ये आलेली आहे, हेल्दी दिसायला लागलेली आहे. अजून आत्ता करूनच आलेली मी तरी. आणि त्याचबरोबर सहनशीलता जर बोलाल तर मी माझे जे अनुभव होते ना ते एक साईड तुम्हाला स्क्रीनवरती एक साईडला दिसेल कसा काय अनुभव होता, काय काय केलं. म्हणजे आपल्यांना पूर्ण पेशन्स ठेवायला लागता. आता मला त्यांनी अकरा वाजता बोलवलेलं होतं, तर अकरा ते साडेसहा वाजेपर्यंत मला टायमिंग दिलेलं होतं त्यांनी, पण मी जायला थोडीशी उशीर झाला मला, सो त्या हिशोबाने मला उशीर झालेला आहे. तर बुटॉक्स किंवा स्मूथनिंगला जा तुम्ही जाणार जर असाल तर त्यासाठी काय काळजी घ्यायची, तर सगळ्यात अगोदर सलूनमध्ये लवकर जायचं, जेव्हा सलून उघडण्याचं टायमिंग असतं ना त्याच वेळेला जायचं. नेक्स्ट जाताना आपलं घरनं पोळी भाजी काहीतरी खाऊन जायची आणि फ्रेश वगैरे व्यवस्थित होऊन जायचं. कारण एकदा जर आपण आपलं ट्रीटमेंट जर चालू झाली ना तर बऱ्यापैकी म्हणजे वेळ मिळतो, नाही असं नाही, पण आपण बिझी बिझी जास्त राहतो आणि खूप वेळ घेतात ते आपल्यांना. म्हणजे हे सगळे ते जी क्रीम असते ती लावायला, त्यानंतर हेअर स्ट्रेट करायला, त्यानंतर ब्लो ड्रायर, पुन्हा केस धुणं वगैरे हे सगळं चालतं. तर आणि त्यानंतर आता मी तुम्हाला स्क्रीनवर इथे दिसत असेल की माझे केस दोनदा वॉश केले त्यांनी, त्यानंतर ड्राय केले, त्यानंतर ती क्रीम अप्लाय केली. ती क्रीम अप्लाय केल्यानंतर आपल्याला फोर्टी फाय मिनिट्स जे ते थांबायला लागतं. त्यानंतर पुन्हा ते आपले हेअर जे ते आयन आयनिंग करता पूर्ण. बापरे, मला तर इतकी भीती वाटते. इकडे तुम्हाला मी दाखवते ते, मला तर पहिले असं वाटलं की माझे केस जळाले की काय, इतकं गरम होतं की काय, पण तसं काही नव्हतं. मी त्या दादांना विचारलं तर ते म्हणे आपण जे केसांवरती जे प्रोडक्ट अप्लाय केलेलं असतं ना ते आयनिंग करून ते पूर्ण बर्न करता आणि त्यानंतर दहा ते वीस मिनटं केस तसेच ठेवता आणि त्यानंतर आपल्याला हेअर वॉश करायला ते घेऊन जाता. तर ट्रीटमेंट केल्यानंतर, हे ट्रीटमेंट केल्यानंतर खरं सांगते खूप छान वाटतं, मस्त आहे. पण सहनशीलता आपल्यात खूप गरजेची आहे.
जी ॲक्च्युली खरं सांगायचं ना, शेवटी शेवटी माझी पूर्ण गेली होती. मला लिटरली असं वाटत होतं की बस आता माझ्याकडनं होत नाहीये, नाही निघत आहे. तर मी त्या दादाला विचारलंही की मला असं वाटलं की हा प्रॉब्लेम फक्त मलाच येतो की काय, दुसऱ्या बायकांना येतो की नाही असं मला वाटलं. म्हणून म्हटलं चला याला विचारूया. तर तो म्हणे नाही म्हणे ताई, सगळ्या बायकांना असाच त्रास होतो, पण त्या एक दिवस त्रास काढता आणि सहा महिने आरामशीर राहता म्हणे, सहा महिने आपल्याला काही बघायची गरज नाही. ॲक्च्युली मी त्यांना नंतर विचारला की आपण काय काळजी काळजी वगैरे घ्यायची केसांची, तर ते म्हणे काही नाही, बोटॉक्स केल्यानंतर आपल्याला केसांना हेअर ऑइल लावायचं नसतं आणि त्यांनी जे सजेस्ट केलेले शॅम्पूज असतात तेच आपल्याला अप्लाय करायचे असतात, शॅम्पू विथ कंडिशनर. आणि हेअर कलर सुद्धा आपल्याला महिन्यातनं एकदा करायचा असतो, तेही ते आपल्याला सजेस्ट करतात, त्याच पद्धतीने आपल्याला तो ते हेअर कलर जे ते घ्यायला लागतात. तर एक्सपिरियन्स छान होता, पण शेवटी शेवटी खूप केस माझे जे ते स्कॅल्पची ती खूप दुखायला लागली होती. सो सहनशीलता असेल तर नक्कीच करा. मला नाही वाटत मी नेक्स्ट टाइम करू शकेल की नाही, अजून तर अनुभव काही घेतला नाही. केस जर छान वाटले तर ऑब्व्हियसली करणार. आणि ही खरं सांगायचं ना तर मिस्टरांना खूप हौस होती मी असे केस करावे म्हणून. आता शेवटी बघा आपले आपले मिस्टर जे ते आपल्याकडनंच अपेक्षा करतात, त्यांची जी इच्छा आहे, त्यांची जी हौस आहे ती बायकोनीच पूर्ण करायची असते. तर त्यांना इच्छा होती की मी अशा प्रकारे बोटॉक्स किंवा स्मूथनिंग करावी. सो मी बोटॉक्स केलं, मी स्मूथनिंगच सांगितलेलं होतं, पण जो तो सलोनवाला दादा आहे ना तो बोलला की नाही आपल्याला बोटॉक्सच करायचं, कारण बोटॉक्सने केस जे ते आपले अजून स्ट्रॉंग होतं, कारण आपल्या केसांना जे ते प्रोटीन वगैरे मिळतं त्यातनं, आणि केस आपले स्ट्रॉंग हेल्दी आणि छान असे शायनी दिसायला लागतात. सो ते स्मूथनिंगला नाही बोलले, डायरेक्टली त्यांनी बोटॉक्स केलं. आणि बोटॉक्स केल्यानंतर आपण त्यांनी सांगितलेली काळजी जर म्हणजे काळजी घेतली, ते त्यांनी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्या तर दीड वर्ष आपल्यांना आपले केस जे ते असेच राहतात, काही होत नाही, वाकडे तिकडे होत नाही. आणि आपण जर त्यांनी सांगितलेले शॅम्पू, कंडिशनर, कलर वगैरे यूज केला नाही, त्या केस धुतल्यानंतर जी काळजी घ्यायची ती घेतली नाही, तर मग सहा ते सात महिन्यामध्ये पुन्हा आपले केस जे रेग्युलर आहे त्या पद्धतीने होऊन जातात. सो एवढं सगळं करायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटीचा पार्ट, सगळ्या बायकांचा जो आवडीचा विषय म्हणा किंवा मग सगळ्यांना वाटतं की आता ह्यात खर्च किती आला, तर मला बुटॉक्ससाठी चार हजार चारशे चाळीस रुपये खर्च आला. आणि त्यात बुटॉक्स तर झालंच, मी टोटल त्यामध्ये मी ना आयब्रो पण केले आणि फेस फेस क्लीनअप पण केलं. तर हे सगळं घेऊन त्यात इन्क्लूड करून चार हजार चारशे चाळीस मला केसांना बुटॉक्स करण्याला व आयब्रो विथ क्लीनअपला खर्च आला. तर थोडक्यात असं म्हटलं तरी चालेल की चार हजार रुपये मला खर्च आलेला आहे बुटॉक्ससाठी. आणि अनुभव दुखला त्या व्यतिरिक्त बाकी सगळा छान होता. आणि जाताना टाईम घेऊन जा. ज्या बायका चे छोटे मुलं आहे त्यांनी थोडंसं विचार करून जा, कारण ॲक्च्युली खूप वेळ लागतो. सो तो विचार करून जा. छोटे मुलं असेल तर नक्काच विचारच नका करू, खूप वेळ लागतो त्याला. तर चला, असा होता आपला आजचा व्लॉग. आणि मी थोड्याशा क्लिप ज्या आहेत त्या मागच्या म्हणजे मागच्या दोन तीन महिन्यात मी काय काय केलं काय काय नाही त्याही तुमच्यासोबत शेअर केल्या. त्याही तुम्हाला कशा वाटल्या, आजचा व्लॉग कसा वाटला, माहितीपूर्ण होता की नाही तेही माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की शेअर करा. आणि खूप दिवसानंतर आपला हा पहिला व्लॉग येत आहे, तर नक्की मा आपल्या ताईला माझ्या सगळ्या ताई ज्या आहेत त्या मदत करतील, सपोर्ट करतील आणि व्लॉग बघतीलही आणि आपल्या मित्रपरिवारात मैत्रिणींमध्येही शेअर कराल अशी मी आशा बाळगते. आणि ह्या आशेवरच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.